आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. जालन्यात पैशाच्या देवाणघेवाणीतून तरुणाची हत्या. जालना शहरातील चंदनझिरा भागातील घटना. पैशाच्या वादातून ट्रक मालकानं केलेल्या मारहाणीत ट्रकवर ड्रायव्हर म्हणून कामाला असलेल्या तरुणाचा मृत्यू. अजीम जमालुद्दीन शेख, वयवर्ष 35, राहणार चंदनझिरा, जालना असं मयत ट्रक ड्रायव्हरचं नाव. आरोपीच्या शोधासाठी 3 पोलीस पथके रवाना. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी घटनास्थळी भेट देऊन केली पाहणी. जालन्यात पैशाच्या देवाणघेवाणीतून तरुणाची हत्या करण्यात आली आहे. जालना शहरातील चंदनझिरा भागात ही घटना घडली आहे. पैशाच्या वादातून ट्रक मालकानं केलेल्या मारहाणीत ट्रकवर ड्रायव्हर म्हणून कामाला असलेल्या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. अजीम जमालुद्दीन शेख, वयवर्ष 35, राहणार चंदनझिरा, जालना असं मयत ट्रक ड्रायव्हरचं नाव आहे. मयत ट्रक ड्रायव्हर हा मूळचा कानपूर येथील रहिवासी असून कामानिमित्तानं तो जालना इथं वास्तव्यास होता. मयत अजीम शेख हा तरुण ट्रक ड्रायव्हर म्हणून ट्रकवर कामाला होता. ट्रक मालक आणि ड्रायव्हरमध्ये पैशाच्या देवाणघेवाणीतून वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीत होऊन अजीम याचा जागीच मृत्यू झाला. ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा मैताचा साला घटनास्थळी उपस्थित होता, अशी माहिती जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी दिली आहे. या घटनेतील आरोपी निष्पन्न झाले असून आरोपीच्या शोधासाठी 3 पोलीस पथके रवाना झाल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. यावेळी जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून पुढील तपासाला सुरुवात केली आहे.
चंदनझिरा पोलीस स्टेशन हद्दीत आता अंदाजा 8:30-9च्या दरम्यान एक मर्डरची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये शेख अझीम हा असा मर्डर ज्याचो विक्टीम आहे, मयत त्याचं नाव आहे आणि प्रायमाफेसी जो आहे पैशाचा देवाणघेवाण होता आरोपी पार्टीसोबत, त्यामुळे ही घटना घडलेली असा वाटत आहे. ज्यावेळी घटना घडली मयतासोबत त्याचा साला पण होता आणि त्यांची फिर्याद घेऊन पुढील कारवाई पोलीस करत आहे. आरोपीची ओळख पडलेली आहे, मुख्य आरोपीची. त्याच्यासोबत 2 ते 3 अजून साथीदार होते, त्याची शोधसाठी सगळी आमची 3 ते 3 टीम लागलेली आहे. याच्यामध्ये कुठलाही जातीय किंवा कम्युनल अँगल नाही आहे. हे व्यक्तिगत पैशाची देवाणघेवाणवरून झालेला आहे. मुख्य आरोपीच्या ट्रकवर हा जो मयत आहे तो काम करत होता आणि त्यातून त्याचा आर्थिक व्यवहारमध्ये दोघांचे काही वाद होते.
आतापर्यंत ताब्यात अटक वगैरे?
नाही, अजून आमची टीम मागे आहे, अजूनपर्यंत ताब्यात नाही आहे, पण आमची आयडेंटिफिकेशन झालेली आहे. त्याप्रमाणे आम्ही त्यांना शोधत आहोत.
शस्त्राचा वगैरे वापर झाला असं काही?
हत्यारा वगैरे?
आतापर्यंत ब्लंट वेपन वाटते आणि मोस्टली लाकडी रोड लाकडी असण्याची शक्यता वाटते, पण आरोपी भेटल्यानंतर ते सगळं प्रॉपर क्लिअर होईल.
मारणारा मालकच आहे त्याच्या?
हो, तो मुख्य आरोपी आहे, हो.
सर, हिंदी में बताइए क्या कार्रवाई है और क्या घटना घटी?
चंदन झीरा पुलिस स्टेशन हद में करीब 8:30-9 बजे के आसपास एक व्यक्ति की मृत्यु की घटना हुई है, जिसका मर्डर हुआ है. मरने वाले व्यक्ति का नाम शेख अजीम ऐसा, जो मूल रूप से कानपुर यूपी का रहने वाला है, पर पिछले कुछ सालों से यहीं रह रहा था और वो एक ट्रक के ऊपर काम करता था. ट्रक के मालिक के साथ उसका पैसे का लेन देन के ऊपर से कुछ कहा सुनी थी या झगड़ा था. उस कारण से मुख्य आरोपी जो अभी तक है ट्रक मालिक ही है और उसने ये घटना और उसके साथ कुछ उसके साथीदार हैं. इस घटना में किसी भी तरह का जातीय या फिर कोई धार्मिक रंग नहीं है और जो भी मुख्य आरोपी हैं और जितने भी आरोपी हैं, सबके ऊपर कड़क से कड़क कार्रवाई पूरे साइंटिफिक एविडेंस के साथ करने की पुलिस कार्रवाई कर रही है. 3 टीम आरोपियों को ढूंढने का काम कर रही है.
शुक्रिया सर.